तुझं नाव ओठांवरून नाहीच होऊ दिलं नाही. आज माझं रक्त, माझा पुढील वंश तुझ्या दारात उभा आहे, पण कदाचित मनानं खूप अंतरावर आहे ते तुझ्यापासून.
बाबा, ओ बाबा, अहो जरा आवरा लवकर, मला पुढे महत्वाचं काम आहे. खरं तर तुम्ही माझा दिवस वाया घालवला.
अरे वेळ कमी आहे की देवासाठी मन कमी आहे? हं? बाळा, देवाला नमस्कार तरी कर.
थांबा हो आजोबा, ही लेवल जिंकली की करतो.
अरे मी लहानपणी विठ्ठलाचं दर्शन घ्यायला मैलोन मैल चालायचो आणि आज तू दोन पावलं चालून देवाकडे डोळे उचलायला पण तयार नाहीस. अरे खरा देव स्क्रीन मध्ये नाही रे, विठ्ठलाच्या डोळ्यात आहे.
बाबा, अहो आजच्या पिढीला हे सगळं महत्वाचं नाहीये. त्यांचा काळ खूप वेगळा आहे, वेगळा.
काळ बदलला तरी सत्य नाही बदलत. देव कधी तुमचे व्हॉट्सअप स्टेटस पाहत नाही, तो पाहतो तुमच्या मनातला भाव आणि तुमचे कर्म. तुम्ही तो भाव सोडून दिला असला तरी मी माझ्या नातवाच्या मनातून हा भाव निसटू देणार नाही. बघ बाळा, जितका तू या मोबाईलशी एकरूप होतोस ना, तितकाच या पांडुरंगाशीही एकरूप हो रे. जर तू त्याच्या भक्तीची लेवल पूर्ण करशील तर मात्र आयुष्यभर हरायचा नाहीस. हो.
खर तर हे भयाण वास्तव पाहताना आठवतो तो सावता माळींचा भक्तीचा मळा. संत सावता माळी, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी. संत सावता माळी हे खरंच कधी पंढरपुरी विठ्ठलाच्या दर्शनाला गेले नाही, तर त्यांनी त्यांच्या आयुष्याठायी त्यांच्या शेतामध्येच असणाऱ्या सर्व ठिकाणी विठ्ठलाचा सहवास आहे असं मानलं आणि म्हणूनच ते आपल्या मळ्याला भक्तीचा मळा असं मानायचे. खर तर भक्तीचं वय नसतं, ती ना मोठ्या ग्रंथात मोजली जाते ना उपवासाच्या दिवसात. संत सावता माळ्यांची अवघ्या पाच वर्षांची मुलगी नारू, ना तिला जगाचं ज्ञान, ना तिला कसला लोभ, ना तिच्या मनी कसला स्वार्थ. तिच्याकडे आहे फक्त देवावरचा अढळ विश्वास आणि निष्पाप हृदयाचं प्रेम. आणि या प्रेम भक्ती पोटीच स्वतः विठुरायाला सुद्धा या भक्तीच्या मळ्यात यावं लागलं. याच भक्तीच्या मळ्याची कहाणी आम्ही आपणासमोर सविनय देखावा स्वरूपात सादर करत आहोत. सादर करत आहोत भक्तीचा मळा, भक्तीचा मळा.
अहो थांबा थांबा थांबा, अहो तो पहा कर्मयोगी महापुरुष पुन्हा उद्योगाला लागलाय.
आओ शुभा काका, शुभा काका कुठे आहेत?
काय ग ए पोरी, काय चाललंय तुझ्या बापाचं? नवीन विहीर खणतोय वाटतं.
वय वय.
नवीन विहीर खणतोय आणि ते पण एकटाच.
गजराताई, शुभा काका कुठे आहे?
मला काय ठाऊक, तुझे शुभा काका.
तुम्ही पंढरीला जायलाय ना?
हो, मग?
हे एवढं पोचवायचंय आमच्या मळ्याच्या मालकाला, विठ्ठलाला. हो.
हम्म, पण हे आहे तरी काय?
हे आमच्या मळ्यातलं समद आहे.
बघू बघू बघू. हम्म, ही कुजकी वांगी, सडकी रताळी.
होय, द्या ना एवढं नेऊन.
हो तर ही सडकी गाजर, ही कुचकी रताळ,
ही नासकी फळे आणि ही कुजकी भाजी.
हे कुचके पेरू. छी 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 छी, शिव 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 शिव.
हम्म,
अहो अहो, हे काय करताय?
काय देवा, बापासारखं पोरीचंही डोकं फिरलेलं दिसतंय.
गजराताई, तुम्ही तर न्याल ना एवढं, आणि त्या विठ्ठलाला सांगा.
काय सांगू?
म्हणावं मळ्याची लय नासाडी झाली या, एकदा येऊन जा मळ्याकडं, सांगशीला नव एवढं.
चल हो तिकडं, लोचट कुठली.
आई, बाबा, आई.
नारू, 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 माझे बाळ, काय झालं ग?
नारू,
बाबा.
बरं नव्हे हे. तुम्ही वारकरी पंढरीला निघालात ना पांडुरंगाच्या दर्शनाला? आणि पांडुरंग लाथाडून? अहो, असल्या भावनेने पंढरीला जाऊन तुम्हाला पांडुरंगाचं दर्शन कसं बरं होईल?
पांडुरंगाचे दर्शन होणार नाही.
का रे बाबा?
अहो, लहान मुलात ज्याला देव दिसत नाही त्याला तो जगात कुठंही दिसणार नाही.
ऐका हो ऐका, या महात्म्याचा शाप ऐका. तुम्हाला पांडुरंग दिसणार नाही म्हणे. मोठा धर्मात्मा पुण्यात्मा नाही का? चला चला.
Pandurang Pandurang.
Pandurang Pandurang. डोळ्यावर चढली धुंदी आणि चालले पांडुरंगाच्या दर्शनाला. ढोंगी लबाड लेकाचे. रडू नको बाळा, तू रडू नको. मी तुझ्या विठ्ठलाला ही वांगी नेऊन देईन.
खरंच?
खरं म्हणजे अगदी खरंच. हा चाललोच बघ आता.
मालकासनी सांगावं पण दे आणि संग बी घेऊन ये.
वय वय, घेऊनच येतो.
मी वाट बघते. हा काशीबा, काय काय सांगशील?
अ, सांगेन की येऊन जा बिगी बिगी.
अहो चमत्कार झाला, चमत्कार. देवाला विठोबाला घाम सुटला.
काय, विठ्ठलाला घाम सुटला?
काय, देवाला घाम आला?
काहीतरी चमत्कार आहे.
मूर्तीला घाम सुटणं हे काही सुचिन्ह नव्हे. असे कधी कधीच ऐकले नाही, पाहिले तर नाहीच नाही.
अहो चक्षुर्वय सत्यम. चला प्रत्यक्षात पहा, बघा बघा.
अहो बघताय काय? पुसा, नीट पुसा, देवाच्या कपाळावरचा घाम पुसा.
आज चार दिवस झाले पाहतो आहे, पुसावा तेवढा जास्तच घाम येतो देवाच्या अंगाला.
अहो आवरा आवरा, लवकर आवरा, देवाच्या स्नानाची तयारी करा. देवाचे स्नान होईपर्यंत या सगळ्या लोकांना आत सोडू नका.
अ, मालक ठीक आहे, मी बाजून दर्शन घेऊन निघून जाईन.
अरे अरे अरे, कोण तू?
अ, मी मी काशीबा, आरणगावचा काशीबा. एवढं द्यायचं होतं देवाला हो.
काय हे सणकी वांगी, काय कुसकी नासकी गाजर?
अरे रे रे, माणसाची जात किती स्वार्थी आणि लबाड पहा. चांगले चांगले आपण खायचे आणि नाशक किडक देवाला द्यायचं. पांडुरंगा पांडुरंगा.
अ, नाही नाही, तसं नव्हे. हे बघा.
चल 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 बाबा.
अहो एक एक निरोप सांगायचा देवाला.
चल चल, आला मोठा देवाला निरोप सांगतो म्हणे.
ओ ओ, तुम्हाला बोलवलंय.
मला आलो आलो. हा
देवा विठ्ठला, सावता माळ्याच्या पोरीनं नारून तुला हे दिलंय. तिने तुला एक सांगावा सांगितलाय, एकदा येऊन जा बिगी बिगी.
अरे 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 अरे, हा वेडा पुन्हा आत कसा काय आला?
अहो पण मी भो.
चाल चालता हो इथून.
काय गजराताई, कोण गोपाळ दादा, नमस्कार. हा
काय गुरु, आम्हाला पंढरीनाथाची भेट होणार की नाही?
अहो, आपल्याच येण्याची वाट पाहत होतो आम्ही. या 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 गजराताई या, दर्शन घ्या.
हरी, दर्शन झालं का?
हो हो, झालं दर्शन.
काय शास्त्री बुवा, मोठा चमत्कारच.
हम्म कसला चमत्कार? देवाला घाम येण्याचा.
अहो घामाचा तर आहे.
हम्म बघा काय खुळा नाद लागला या वेड्याला.
प्रयत्नांना पाठबळ, अंतरीचे भावबळ.
अरे एकल्याने कधी विहीर खणली होती काय?
दृढ भक्तीचे तत्व किती पाहशील रे सत्व हा.
मरतोय आता खणून.
चमत्कारच आहे म्हणायचा हा.
अहो, गोमुखातून तीर्थच येत नाही.
हम्म, तीर्थ येणार कुठून? सारं इथेच इथेच नाहीसं होतंय. काही समजेना नेमकं पाणी जातंय कुठं?
अहो अहो अहो, बघा बघा, पाणी लागले.
पांडुरंग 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 पांडुरंग. देवा देवा, तुमची लीला अपरंपार आहे.
अहो अहो, नामदेव महाराज आले.
विठ्ठल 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 विठ्ठल, जय हरी विठ्ठल, विठ्ठला पांडुरंगा.
नामदेव महाराज, मोठा चमत्कार घडला. अहो आम्हाला पांडुरंगाची मूर्ती दिसत नाही.
म्हणजे म्हणता काय,
आम्हाला खरंच मूर्ती दिसत नाही.
मूर्ती दिसत नाही आणि तुम्हाला गोपाळ दादा, शास्त्री बुवा, तुम्ही तर अरणगावचे प्रसिद्ध वारकरी, मग हे असं का बरं व्हावं? पण काही का असेना, मी तुम्हाला दर्शन घडवतो, चिंता नको.
देवा पांडुरंगा, तुझ्या या भक्ताकडून अभावितपणे काही पाप घडून गेले असेल तर त्यांना क्षमा कर. दर्शन दे यांना पांडुरंगा, दर्शन दे.
महाराज, आमच्याकरिता तुम्ही किती कष्ट घ्याल.
पांडुरंग पांडुरंग.
आम्हाला सावत्या माळ्याचा शाप बांधला बरं का?
सावत्या माळ्याचा शाप बांधला? कोण हा सावता माळी?
अहो आहे एक अडाणी कुणबट माणूस आमच्या गावचा.
स्वतःला मोठा सज्जन विठ्ठल भक्त समजतो.
त्याचा शब्द खरा ठरला म्हणजे तो खरंच विठ्ठल भक्त असला पाहिजे. पण पांडुरंगा, मी यांना शब्द दिला आहे, तू माझा शब्द खोटा पाडू नको. अरणगावच्या गावकऱ्यांना तू दिसत नाहीस तोपर्यंत मी हा असा तुझ्या पुढे टाहो फोडत राहीन. विठ्ठल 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 विठ्ठल.
काशीबा काशीबा, कवा आलास? आणि धनी कुठं आहेत? विठ्ठलाला संग आणणार होतास, कुठे आहेत ते?
अगं ते माझ्या बरोबर येणारच होते, पण पुष्कळ पाहुणे आले ग त्यांच्याकडं. तेव्हा त्यांनी मला सांगितलं की काशीबा तू हो पुढं, मी तुझ्या पाठोपाठ आलोच बघ.
मग आता येतीलच ना. आई आई आई, चल उठ.
तू बी पोरा संग पोरच झालास, धनी येणार म्हणून सांगतोस?
अगं म्हणालाय ना तेव्हा येणारच, होय का नाही काशीबा?
चल आता पुरं झालं, कवापासनं म्हणतीयस, थोडं खाऊन घे बरं.
मी आत्ताच नाही जेवत. जर मी जेवायला बसले आणि धनी आला इकडे तर तो आल्यावर जेवेन.
अगं पोरी, देव आपल्या भक्तीचा मायेचा भुकेला. पंढरपूरचा विठ्ठल वेडे तो तर साऱ्या त्रिभुवनाचा धनी आहे. तो इकडे येणार म्हणतेस, पण तो तर इथंच आहे की. कुठं बघावं तिथं तो आहेच.
मग कुठं कधी दिसत का नाही तो? हाय पण म्हणता, मग दिसत का नाही तो?
<laughs> खोळी कुठली. उठ बरं, चल खाऊन घे आधी.
नाही, विठ्ठल आल्या बिगर मी नाही उठणार. विठ्ठल आल्या बिगर मी नाही खाणार.
अगं वेडे, कुठला विठ्ठल येणार? वेड लागले का तुला? पांडुरंगा, तुझी लीला अगाध आहे. आता तूच कर काहीतरी.
पांडुरंगाची नव, तुमचीच लीला अशी भोवती आहे या पोरीला.
पांडुरंग पांडुरंग.
काय काय सांगितलं असा? आता दावा हिला इठ्ठल. काशीबा, आणि तू पण इठ्ठल येणार इठ्ठल येणार म्हणून बसलास.
खरंच येणार ग तो, होय ना काशीबा?
वय वय येणार तर विठ्ठल नक्की येणार.
विठ्ठल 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 विठ्ठल.
ज्ञानदेव महाराज, ज्ञानदेव महाराज, बरं झालं तुम्ही आलात. आता तुम्हीच सांगा नामदेव महाराजांना. अहो हे असेच उभे आहेत तीन दिवस इथे.
विठ्ठल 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 विठ्ठल
नामदेव दादा, काय मांडलाय हे?
अरणगावच्या वारकऱ्यांना विठ्ठलाची मूर्ती दिसत नाही. विठ्ठल
आणि ती त्यांना तुम्ही दाखवण्याचा हट्ट धरला आहात.
होय, विठ्ठलाची मूर्ती यांना दिसलीच पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. अरे हे काय, मला पण मूर्ती दिसेनाशी झाली आहे. विठ्ठल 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 विठ्ठल.
नामदेव दादा, हा सावता माळीच्या भक्तीचा महिमा असणार.
पांडुरंगा,
चला दादा, चला चला, आपण त्यांच्या मळ्यात जाऊ. तिथंच याचं कोडं सुटणार.
विठ्ठल विठ्ठल.
नारू, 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 माझी चिमणी, डोळे उघडून बघ ग. अहो अहो, इकडं पोरीच्या डोळ्यात जीव आलाय आणि तुम्ही इकडे डोळे मिटून गुमान काय बसलाय?
पांडुरंग पांडुरंग,
नारू, नारू,
मी करू तरी काय? पंढरीनाथा, माझ्या या एकुलत्या एक पोरीचे प्राण पणाला लावून तू माझं सत्व बघतोयस का रे?
सावताबा, सावताबा, आपल्याकडं नामदेव महाराज आणि ज्ञानेश्वर महाराज आले.
हा? काय सांगताय?
होय.
आले आले घरा संत जन, झाले सफल जीवन. ज्ञानदेवा, नामदेवा, अगदी वेळेवर आलात माझ्या पोरीचे प्राण वाचवण्यासाठी. जणू देवानच धाडलं तुम्हाला, देवानच धाडलं पोरीचे प्राण वाचवण्यास.
म्हणजे
काय सांगू नामदेवा, आज तीन दिवस झाले की माझी पोर विठ्ठलाच्या भेटीसाठी सारखा हट्ट करून बसली आहे. तीन दिवस झाले मुखी पाणी देखील घेतलेले नाहीये.
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठलाच्या भेटीसाठी एवढ्या बालवयात हट्ट,
धन्य धन्य.
नामदेव महाराज, देव म्हणे तुम्हा संग बोलतो, तुमचे समदे लाड पुरवतो.
विठ्ठल विठ्ठल.
नामदेव महाराज, तुम्हीच माझ्या लेकराचा हट्ट पुरवा. माझ्या पोरीला विठ्ठल दावा, माझ्या पोरीला विठ्ठल दावा, एवढी कृपा करा आमची.
बाबा, विठ्ठल अजून कसे आले नाही?
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंगा, त्या दांभिक लोकांना तुझं दर्शन घडवण्याचा खुळा हट्ट धरला, त्यामुळं मलाही तुझी मूर्ती दिसेनाशी झाली. पण आता तुझ्या भेटीसाठी प्राण सांडणारा हा चिमणा जीव या निष्पाप बालभक्ताला दर्शन देण्यासाठी तरी तुला माझ्या धाकेला धावून आलंच पाहिजे. कुठं आहेस तू पांडुरंगा, कुठं आहेस?
सावता, असा मूर्तिमंत भोळा भाव आणि तुझ्यासारखा साक्षात जाज्वल्य कर्मयोगी तू एकटाच आहेस. तुझ्या या हिरव्यागार भरलेल्या भक्तीच्या मळ्यात माझा वास अखंड राहील, अखंड राहील.
दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला.